नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल की कशा संदर्भात आहे. तर हो मित्रांनो, ही एक छोटीशी बिझनेस आयडिया आहे. एक उद्योग सुरू करू शकता, अशासाठी हा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर बघा, ही अशी छानशी थंबनेलप्रमाणे ही तयार होत आहे अगरबत्ती. आणि अगरबत्ती मॅन्युफॅक्चरिंग हा एक छोटासा उद्योग व्यवसाय आहे जो तुम्ही घरातूनही चालू करू शकता. त्यासाठी तुम्हाला बाहेर दुकान वगैरे घेण्याची गरज नाही. तर बघा, ह्या ताईंनी देखील हा व्यवसाय सुरू केलेला आहे. दोन मशीनमध्ये ते अगरबत्ती रेडी करतात. तर बघा, इथं या ताईंनी कसं हा आहे तो मसाला आहे आणि तयार झालेली काडी इकडं पडत आहे. तर बघा, याची छानपैकी त्यांनी हा छोटासा बिझनेस चालू केलेला आहे. तर या बिझनेसमध्ये तुम्हाला दाखवण्यासारखं असं आहे की बघा, यामध्ये 50% मार्जिनवर तुम्ही बिझनेस चालू करू शकता. तर बघा, हे छान असे काड्या तयार होत आहेत. मसाला आहे. मसाला म्हणजे अगरबत्तीसाठी जो वरून काडीच्या वर जे लेपन असतं, जी वासाचे असतात, फ्लेवर्स असतात, ते असतात. तर बघा, हा तयार होताना हा मसाला लागतो आणि काड्या लागतात आणि ही एक छोटीशी मशीन लागते. त्यानंतर अशा प्रकारे अगरबत्ती तयार होऊन बाहेर येते. तर वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये, वेगवेगळ्या पाऊचमध्ये बनवून आपण ही अगरबत्ती बिझनेस चालवू शकतो. तर बघा, हा असा मसाला आहे. हे मशीन एकदम छान आहे, मला खूप आवडलं. तर बघा, इथं छानपैकी अगरबत्ती रेडी होत आहेत. तासाला भरपूर अशा अगरबत्ती त्यांनी तयार केल्या होत्या. तर बघा, इथं त्यांनी तयार केलेल्या अगरबत्ती साईडला ठेवलेल्या आहे. इकडे एक मशीन आहे, जिथं त्या ताई बसलेल्या होत्या. त्या आम्हाला सांगत होत्या की कोणकोणते फ्लेवर्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर बघा, इथं ह्या एक ताई आहेत, ह्या देखील ही काळी अगरबत्ती आहे जी एक सेंटमध्ये बुडवून ठेवतात आणि त्यानंतर ती वापरास तयार होते. आणि ही दुसरी मसाला अगरबत्ती आहे जी वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, ज्यामध्ये लोभान, नंतरनं केवडा, मोगरा असे वेगवेगळे फ्लेवर्स तयार होत असतात. तर बघा, इथं ह्या ताईंनी भरपूर अशा अगरबत्ती तयार केलेल्या होत्या आणि त्याचं मग नंतर पॅकिंग मग करतात आणि ते जातं शॉपला. तर आपण होलसेल आणि रिटेल ह्या दोन्ही इथून घेऊ शकता तुम्ही आणि किंवा तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही करू शकता. बघा, इथं किती छान असं पॅकिंग करून ठेवलेलं आहे. पाकिटांमध्ये देखील आहे, बॉटल्समध्ये देखील आहे. इथे धूप आणि पूजा साहित्य देखील होते. तर बघा, हे असं सेंटमध्ये वगैरे फ्लेवर्स देण्यासाठी बुडवून ठेवतात आणि असं सुकायला बाहेर ठेवतात. त्यानंतर न सुकल्यानंतर मग त्या काड्यांचं मोजून पाऊचमध्ये किंवा बॉटल्समध्ये पॅकिंग होते आणि नंतर मग ती विकली जाते. तर हा एक छोटासा बिझनेस होता. खूप छान बिझनेस आयडिया आहे, मला खूप आवडली. त्यामुळे आपल्या सर्व व्ह्युअर्सना या बिझनेस आयडियाबद्दल कळावं यासाठी हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर धन्यवाद. नवीन कोण चॅनलवर आलेले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.